जामखेड तालुक्यातील बावी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तालुक्यात अव्वल ठरली. द्वितीय क्रमांकाने दोन लाखाचं बक्षीस चेक स्वरूपात मिळाले. माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धा टप्पा क्रमांक दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये विजेत्या शाळेत आज पंचायत समिती जामखेड येथे मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस चेक वाटप करण्यात आले. या प्रसंगी जामखेड पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी शुभम जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड सभापती शरद कारडरे, शिक्षण विस्तार अधिकारी जालिंदर खताळ, शिक्षण विस्तार अधिकारी विक्रम बडे, केंद्र प्रमुख साकत अरणगाव राम निकम, सुरेश मोहिते, भामुंद्रे सुनील यांनी तालुक्यातून प्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव केंद्र साकत तीन लाखाचे चेक स्वरूपात बक्षीस साकत येथे देण्यात आले आणि द्वितीय क्रमांकाचे बक्षीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावी केंद्र हळगाव दोन लाखाचे बक्षीस बावी येथे देण्यात आले आणि तृतीय क्रमांकाचे बक्षीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांधखडक केंद्र साकत एक येथे एक लाखाचं बक्षीस देण्यात आलं. शासकीय समितीमार्फत करण्यात आलेल्या परीक्षणात पायाभूत सुविधा, भौतिक सुविधा आणि गुणवत्ता या तीन निकषांवर आधारित मूल्यमापन करण्यात आलं. या प्रक्रियेत तालुक्यात सर्व शाळांनी सहभाग नोंदवला होता. त्यात बावी शाळेने बाजी मारत तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावला, तर हाळगाव केंद्रामध्ये एक नंबर मिळवला. शाळेला दोन लाखाचं बक्षीस वितरण करण्यात आलं. या शाळेच्या विकासासाठी सदैव झटणारी शाळा व्यवस्थापन समिती, आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच ग्रामपंचायत सरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, आजी माजी आणि सदस्य, दानशूर ग्रामस्थ, गावातील इतर संस्था सर्व यांनी शाळेसाठी बरेच परिश्रम घेतले. शाळेची सुसज्ज इमारत, पक्की संरक्षण भिंत, फुलवलेली वनराई, सुंदर शालेय बाग, परसबाग, पिण्याच्या पाण्यासाठी water filter system, handwash station, भव्य क्रीडांगण, धूर पोषण मुक्त आहार, आकर्षक रंगरंगोटी, शालेय सजावट, संगणक, इंटरॅक्टिव्ह स्मार्टबोर्ड, इन्व्हर्टर, क्रीडांगण, परीक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम, परीक्षा, विविध स्पर्धा इत्यादी सुविधा बावी ग्रामस्थांच्या माध्यमातून उभ्या करून दिल्यामुळे शाळेचं तालुक्यात क्रमांक दोनचं बक्षीस मिळाले. हळगाव केंद्राचे माजी केंद्र प्रमुख त्र्यंबके सर आणि अमोल पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रेरणेतून सुरुवात केलेल्या या उपक्रमामध्ये शाळेतील शिक्षक योगेश तुपे, विहिरे, जंगले सर, पठाण मॅडम यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमावेळी बावी गावचे सरपंच महादेव कारंडे, माजी सरपंच राम पवार, गणेश पवार, अनिल कारंडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन चिकणे, शालेय व्यवस्थापन समिती माजी अध्यक्ष सुरेश कारंडे, ग्रामपंचायत सदस्य राहुल कवादे, शिक्षणप्रेमी बलभीम मुरुमकर सर, सेवानिवृत्त शिक्षक बाळासाहेब पवार सर, ॲडव्होकेट अभय मुरुमकर. यावेळी बावी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड प्रतिनिधी अमृत कारंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.